हटके संवाद.
R R C network private limited आणि आर आर सी ब्रॉडबँड प्रस्तुत हटके संवाद विथ पल्लवीमध्ये मी हार्दिक स्वागत करते. हटके संवाद या सदरामध्ये आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील महिलांना खास जागतिक महिला दिनानिमित्त तुमच्याशी भेट घालून द्यायला आणणार आहोत आणि यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात कर्तृत्ववान रणरागिणीचा इथे एक मुलाखत असेल, जेणेकरून त्यांचा जीवन प्रवास तुमच्यासमोर येऊन तुम्हाला सुद्धा प्रेरणादायी गोष्टी शिकता येतील. तर भाग पहिल्यामध्ये जागतिक महिला दिनानिमित्त मी आमंत्रित केला आहे. खरं तर प्राणी आणि मानव हे आपल्या पर्यावरणाच्या साखळीमध्ये फार महत्त्वाचे घटक आहे, पण मुक्या प्राणी मात्रांवरही अत्याचार होतात आणि मुक्या प्राणी मात्रांची सुद्धा काय गैरसोय होते हे पाहिजे तितकं अद्यापही मानवजातीला कळलेलं नाही असं म्हणायला हरकत नाही. आपण पेट्स वागवतो, पाळीव प्राण्यांचं आपण त्यांना म्हणजे घरी ठेवतो, पण खरंच आपण त्याविषयी तितके जागृत आहोत का? अकोल्यामध्ये हा विचार घेऊन आधार या संस्थेची त्यांनी स्थापना केली, त्या त्याच्या संस्थापिका आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं अकोल्याचं नाव जे आहे त्यांनी महाराष्ट्रच नाही तर देशभरात केलं आहे. त्या सिने अभिनेत्री आहेत, सोबतच क्रीडापटू, मुष्टियोद्धा, राष्ट्रीय खेळाडू म्हणून त्यांनी ख्याती केली आहे. जास्त वेळ मी तुमचा घेणार नाही, आमंत्रित करते स्टुडिओमध्ये काजल राऊत यांना. हार्दिक स्वागत आहे.
Thank you, thank you so much.
सगळ्यात आधी तर कशी आहेस?
मी मस्त, तुम्ही कशा आहात?
मजेत. आणि ॲज युजल म्हणजे नेहमी आम्ही तुला बघतो तशीच छान आणि इतकी फ्रेश नेहमीच दिसते, परंतु या सुंदर चेहऱ्याच्या पाठीमागे सुद्धा जे तुझं रात्रंदिवस वर्क चालतं मुक्या जनावरांसाठी, तो हा सगळा प्रवास आपण आता नक्कीच दर्शकांसमोर मांडणार आहोत. परंतु पहिल्याच प्रश्नाला आपण सुरुवात करूया की अभिनेत्री म्हणून कधी ठरवलं की अभिनेत्रीच व्हायचं आणि मग त्याला जोडून मुक्या प्राणी मात्रांच्या या सोयीकडे, त्यांच्या काळजीकडे कशी वळली?
सगळ्यात आधी तर करिअरमध्ये माझं सुरुवातीला करिअर फारच वेगळं होतं. मी जेव्हा शाळेत होती तेव्हा मी स्पोर्ट्समध्ये होती आणि ते पण बॉक्सिंगमध्ये. बॉक्सिंगमध्ये मी नॅशनल प्लेअर आहे आणि त्याच्यानंतर बॉक्सिंग केल्यानंतर नॅशनल झाली माझी. त्याच्यानंतर मी एन सी सीमध्ये गेली. एन सी सी झाल्यानंतर मग मी काही वर्ष डान्स फील्डमध्ये गेली आणि त्याच्यानंतर मग मी मराठी रंगभूमीवरती काम केलं आणि रंगभूमीवरती काम करत असताना मला एक सुवर्ण संधी मिळाली. मकरंद अनासपुरे सर यांच्यासोबत चित्रपटात काम करायला मिळालं आणि मी मराठी इंडस्ट्रीमध्ये काम करायला लागली. आता ह्या फील्ड्स बदलत गेल्या, पण असं कधी ठरवलं नव्हतं की सुरुवातीला मी बॉक्सर होती आणि तेव्हा मी विचार केला नव्हता की मी एखादी ॲक्ट्रेस म्हणून सुद्धा काम करेल, पण ते घडत आलं आणि ते घडलं. आणि मी आधीपासूनच मला एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आहेत तर त्याच्यामध्ये फार इंटरेस्ट होता शाळेमध्ये असताना सुद्धा. आणि पण ह्या सगळ्या फील्ड्स मी करत असताना मनात कुठेतरी होतं की मला प्राण्यांसाठी काम करायचं आहे, कारण घरी पण तसंच वातावरण होतं आणि लहानपणीच कुठेतरी डोक्यात होतं की आपल्याला मोठं होऊन यांच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे आणि ते पॅरलली ह्या दोन्ही गोष्टी घडत गेल्या. म्हणून असा ठाम काही विचार नव्हता, पण ते झालं. <laughs>
म्हणजे ठरवलं काहीच नव्हतं, परंतु म्हणतात ना, जे तुमच्यामध्ये गुण असतात नियती सुद्धा तुम्हाला तशा वळणावर आणून उभं करते. तिचं सौंदर्य तर आपण बघतातच आहात की ती तितकी दिसायला सुंदर आहे तितकंच तिचं मनही सुंदर आहे. आणि त्या गोष्टीची सुरुवात कशी झाली ते कशी सांगशील आधार या संस्थेची?
घरी आई बाबा जे आहेत, आधी मी जेव्हा लहान होती तेव्हा कुठले रस्त्यावर त्यांना जनावर दिसलं तर ते घरी घेऊन यायचे, त्याची ट्रीटमेंट करायचे आणि त्याला घरीच ठेवून घ्यायचे. हे सगळं वातावरण आहे मी घरी आधीपासून बघत होती आणि त्याच्यानंतर एक भावना होती मनात की यांच्यासोबत अत्याचार होतो, कुठे ॲक्सिडेंट झाला तर त्यांची ट्रीटमेंट कशी होत असेल, तर डोक्यात विचार होता की नाही आपल्याला यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे. तर मग हळूहळू ती सवय मला पण लागली की रस्त्यावर कुठे काही पक्षी दिसो, काही डॉग दिसो, काही दिसो तर त्याचा उपचार करायचा. असं करता करता मी इंडिव्हिज्युअली ते करायचीच. पण एका मोठ्या प्रमाणात याची सुरुवात अशी झाली की लॉकडाऊनमध्ये माझ्या घरासमोर कोणीतरी पिल्लं आणून सोडली, पाच पिल्लं आणून सोडली, एकदम डोळे पण त्यांचे उघडले नव्हते. तर मी त्यांच्या आईचा दोन दिवस झाला शोध घेतला पण त्याची आई काही मिळाली नाही. मग त्यांचं संगोपन केलं. मग असं करता करता मला लॉकडाऊनमध्ये हे लक्षात आलं की माणसांची सेवा करण्यासाठी अनेक संस्था पुढे आल्या, त्यांना उपचारासाठी अनेक संस्था पुढे आल्या, त्यांच्या खाण्यापिण्याची सोय करण्यासाठी आल्या, पण यांचे जे स्रोत होते, जे प्राणी आहे जे रस्त्यावर फिरतात, यांचे सगळे स्रोत बंद झाले. हॉटेल्स म्हणा, त्यांचं वेस्ट म्हणा, काही त्यांचे सगळे स्रोत बंद झाले. तर यांचं कसं होत असेल, हे तर उपासमारीने बघतो मरताना मी कितीतरी बघितले. मी म्हटलं नाही, हीच ती वेळ आहे, तर आपण ह्या गोष्टीला सुरुवात केली पाहिजे. आणि मी माझ्या घरी स्वतः डॉगसाठी फिडिंग, आधी सुरुवातीला मी पन्नास डॉगचं जेवण बनवायची, असं करता करता तीनशे चारशे पाचशे अशा डॉगचं ते फिडिंग वाढत गेलं. मी फिडिंग सुरू केलं आणि त्याच्यानंतर लोकं जुळत गेली.
बापरे.
लोकं जेव्हा पाहायची की ही एवढं लॉकडाऊनमध्ये मास्क वगैरे बांधून ही एकटी काय करते, लोकं विचारले की आम्ही हेल्प करायची का, मग असे लोकं जुळत गेले. फिडिंग सुरू असताना मग ट्रीटमेंटसाठी लोकांनी संपर्क केला की मॅडम याला ही दुखापत झाली आहे, तुम्ही प्लीज काही मदत करू शकता का. असं करता करता मी पण विचार केला नव्हता की त्याचं रूपांतर एका मोठ्या भव्य शेल्टरमध्ये होईल आणि अख्ख्या महाराष्ट्रात काय पूर्ण संपूर्ण भारतात त्याचं नाव होईल, असं मी अजिबात विचार केला नव्हता. पण ते आपण म्हणतो ना, एखादी चांगली गोष्ट तुम्ही करत असाल तर देव बरोबर तुमच्या पाठीशी राहतो. आणि नक्कीच मला म्हणजे मी स्वतःला फार लकी समजते की देवाने मला निवडलं त्यांची सेवा करण्यासाठी. आणि मी आयुष्यात खूप समाधानी आहे की मी बाकी काही असो नसो करिअरमध्ये ते मला त्याचा विचार नाही आहे, पण मी आयुष्यात मी यांचा जीव वाचवला आणि देवाने मला ती संधी दिली, खरंच त्यासाठी मी खूप लकी मानते स्वतःला.
आणि खरंच आम्हालाही फार गर्व वाटतो की आपल्या अकोला जिल्ह्यातली आपली काजल राऊत, जी एक अभिनय क्षेत्रात तिचं वेगळं वलय निर्माण करत असताना समाजाचं देणं लागतो आणि त्याही पलीकडे जाऊन की असा विचार करणं, आधार या संस्थेची निर्मिती करणं आणि संपूर्ण देशभरात हे काहीतरी वेगळा विचार ठेवणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तुझ्या या शुभेच्छा असतील या उपक्रमाला. परंतु नक्कीच तू ज्या क्षेत्रात काम करते, अभिनय क्षेत्रात, जितकेही आता दर्शक बघत आहे, असते आवड येण्याची मुलींना, महिलांना, तर काय सांगशील, काय क्वालिटीज असाव्या लागतात?
बरोबर, बरोबर. अ, अभिनय क्षेत्र असो किंवा कुठलंही क्षेत्र असो, सगळ्यात पहिले तर तुम्हाला इच्छाशक्ती असला पाहिजे आणि त्याच्यानंतर कॉन्फिडन्स असला पाहिजे की तुम्हाला हे करायचं आहे. काहीतरी हटके मार्ग निवडायचा असेल तर ऑब्व्हियसली मेहनत आहे, स्ट्रगल आहे. तुम्हाला खूप सेटबॅक्स असतील, पण त्या सगळ्या गोष्टींना मागे सरून तुम्हाला पुढे जाता आलं पाहिजे. आणि अ, तसं पाहिलं तर अ, क्वालिटीज, कॉन्फिडन्स पाहिजे आणि काहीतरी तुम काहीतरी वेगळा मार्ग आपल्याला निवडायचा हे गोष्ट तुमच्या लक्षात असली पाहिजे.
आणि सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा म्हणजे इच्छा. इच्छा तेथे मार्ग, आपोआप तुम्हाला त्या संधी दिसू लागतील.
इच्छा, बरोबर.
एक अभिनेत्री म्हणून नक्कीच काही आव्हानाचा सामना केला असेल, म्हणजे कधी लेट नाईट शूट्स असतात किंवा मग तिथून आल्यानंतर आपलं शेल्टर पण आहे, हे कसं काय सांगशील, याची म्हणजे सांगड कशी घालता आली?
बरोबर. अ, अर्थातच ॲनिमल्सचं काम असल्यामुळे, माझं शेल्टर असल्यामुळे मी अ, अकोला सोडून कुठे दुसरीकडे किंवा मुंबईत मी शिफ्ट नाही झाले. मला अनेक संधी होती की मी तिथे जर शिफ्ट झाली असती कदाचित अजून मोठ्या याच्यावरती असती. पण पॅरलली मी दोन्ही सगळं मॅनेज करत आहे की मी माझे शूट्स असले की मी जाते मुंबईला आणि अ, इथे येऊन माझं परत माझं शेल्टर सांभाळते. आणि आव्हान म्हणजे असं की हो, हेक्टिक स्केड्यूल असतात, तुम्हाला रात्री बेरात्री ट्रॅव्हल करावं लागतं, एकटं राहावं लागतं. पण मला असं अ, म्हणणं आहे, स्वतःची सेफ्टी, स्वतःचे अ, काही बाउंड्रीज आहेत त्या आपण स्वतः जर सेट करून गेलं तर काहीच कठीण नाही आहे.
हां, आणि एक महिला म्हणून हा फार मोलाचा संदेश आहे की आपण जनरली असं बघतो की कुठेही गेल्यानंतर एक महिला म्हणून आपल्याला थोडे बाइंडिंग येतात, परंतु तुम्हाला जर तुमच्या सगळ्या गोष्टी लिमिटेशन्स माहीत असतील आणि त्याच्यात तुम्ही असाल तर नक्कीच चांगली लोकंसुद्धा तुम्हाला मिळतात, असं काजलचं म्हणणं आहे.
हं. खरंच.
पुढचा प्रश्न असा की अभिनेत्री व्हायचं म्हणजे स्पोर्ट्समध्ये तू राज्यभरात पोहोचली आहेस, राष्ट्रीय स्तरावर आहेस, त्याच्यानंतर एकदम अभिनेत्री आणि आता हा सगळ्यात मोठा म्हणजे फार एक जरी कुत्र्याचं म्हणजे पिल्लू श्वानाचं घरी जर आलं तर हात वरती उठून जातात की त्याची देखभाल कशी करायची. तब्बल तीनशेच्या वर वेगवेगळ्या प्रकारचे ॲनिमल्स तुझ्या शेल्टरमध्ये आहेत. कुटुंबाची कशी साथ होती या सगळ्या गोष्टींमध्ये?
अ, जसं मी तुम्हाला सांगितलं की मी लहानपणापासूनच म्हणजे अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये मी ॲक्टिव्ह होती. स्पोर्ट्स म्हणा, एन सी सी म्हणा, त्याच्यानंतर ॲक्टिंग, डान्स. तर अ, आधीपासून बाहेर राहायची मी. एन सी सीसाठी किती महिने मी बाहेर राहायची, घराच्या बाहेर राहायची. आणि कुठेतरी त्यांच्याही लक्षात आलं, जेव्हा न्यूजपेपरमध्ये बातम्या यायच्या तर त्यांनाही छान वाटायचं की अरे चला, आपल्या परिवारातील मुलीचं नाव येत आहे पेपरमध्ये, लोकं विचारत आहेत, तर त्यांना एक चांगलं वाटायचं. तर त्यांनी मला कधी रोखलं नाही, त्यांनी फ्रीडम दिला म्हणूनच मी हे सगळं करू शकली. आणि अ, नक्कीच त्यांची साथ होती आणि फ्रीडम असणं गरजेचं आहे. कितीदा असं आपण बघितलं आहे की कित्येक मुलींमध्ये, महिलांमध्ये खूप टॅलेंट असतं, पण घरच्यांची साथ नसल्यामुळे त्या पुढे जाऊ शकत नाही.
बरोबर.
अशा सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे कुटुंबाचा सगळ्यात मोठा हातभार या सगळ्या गोष्टीमध्ये पण एक पाठिंबा असल्यामुळे आज काजल राऊत यांनी अभिनय क्षेत्रातच नाही तर सामाजिक क्षेत्रात अकोला जिल्ह्यामध्ये एक वेगळा हटके विचार केला आहे आणि म्हणूनच त्या आपल्या हटके संवाद महिला दिन विशेष या सदरात सामील आहे.
नक्कीच.
ही अशीच मुलाखत जी रंगतदार आता होते आहे, आणखी आणखी ती आणखी होणार आहे, परंतु घेऊया एक तात्पुरती विश्रांती. ब्रेकनंतर पुन्हा भेटूया. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत करते हटके संवाद विथ पल्लवी या कार्यक्रमामध्ये. जागतिक महिला दिनानिमित्त आपण एक आठवडाभर वेगवेगळ्या महिलांना तुमच्याशी भेटायला आणणार आहोत. तर आपली मुलाखत काजल राऊत यांच्याशी सुरू आहे, ज्या सिने अभिनेत्रीसोबतच आधार या संस्थेमार्फत अतिशय सुंदर असं सामाजिक कार्य करतायत. तर मुक्या प्राण्यांसाठी संवेदनशील भावना ठेवीत चक्क पूर्ण घरच निर्माण केलं आहे. तर तुमच्या त्या शेल्टरमध्ये, त्या घरामध्ये कोण कोण लोक आहेत आणि कसं कसं ती पद्धती चालते?
अ, एखाद्या माणसाला दुखापत झाली किंवा काही आजार झाला किंवा काही ॲक्सिडेंट झाला तर त्याच्यासाठी आपल्याकडे अनेक क्लिनिक्स आहे, हॉस्पिटल आहे, सगळी सुविधा आहे. पण याचा कोणी विचार केला नाही की जे रस्त्यावर बेवारस जनावर आहेत त्यांना दुखापत झाली, ते पॅरलाइज झाले किंवा त्यांच्यासोबत काही क्रूरता झाली तर त्यांची काळजी कोणी घ्यावी. तर म्हणून हा विचार सतत एक डोक्यात होता की त्यांना किती त्रास होत असेल की मृत्यूही येत नाही आणि त्याच्यानंतर उपचारही होत नाही. तर म्हणून माझ्या डोक्यात एक विचार होता की यांच्यासाठी एक हक्काचं घर असं असावं की तिथे त्यांचा उपचार पण होईल आणि उपचारासोबतच त्यांना मायेची ऊबसुद्धा मिळेल.
हम्म.
आणि जे काही पॅरलाइज डॉग्स असतात तर त्यांना नेहमी असं सजेशन दिलं जातं की त्यांना इंजेक्शन देऊन तुम्ही मारून टाका किंवा काय, पण माझ्याकडे ती सिस्टम नाही आहे. मला असं म्हणणं आहे, माझे जे विचार आहेत की ज्यांना आपण जन्म दिला नाही तर त्यांना मारण्याचा अधिकार नाही. तर म्हणून त्यांची सेवा झाली पाहिजे आणि त्यांना सगळी ट्रीटमेंट त्यांची झाली पाहिजे. म्हणून एक शेल्टर आहे माझं आणि त्याच्यामध्ये दीडशे जवळपास ॲनिमल्स आहेत. चक्क त्याच्यामध्ये पक्ष्यांपासून पक्षी झाले, मांजर झाले, श्वान झाले, घोडा, गाढव, गाय, वासरू, बैल असे अनेक प्राणी आहेत.
हम्म. म्हणजे आम्हाला असं वाटलं फक्त श्वानच असतील तर सगळ्याच प्रकारचं प्राणी संग्रहालयच.
<chuckles> नाही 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 सगळ्या प्रकारचे. हो हो हो. आणि मोस्टली माझ्याकडे जे पॅरलाइज झालेले श्वान असतात ते ट्रीटमेंटसाठी आणले जातात, की जे चालूच शकत नाहीत, तर त्यांना जरी ते चालू नाही शकत तरी त्यांची सगळी ट्रीटमेंट होते माझ्याकडे आणि त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी त्यांची सेवा करते. त्याच्यासाठी एक हक्काचं एक त्यांचं घर म्हणून, एक हॉस्पिटल म्हटल्यापेक्षा एक घर आहे त्यांच्या हक्काचं, की ती त्यांची सेवा केली जाते.
आणि मग तिथे काही हेल्पर्स आहेत का? एखाद्या वेळेस तुझं शूटिंग असतं त्यावेळेस कसं काय ते म्हणजे कोणी पण फोन करून सांगतं का की इथे जनावर पडलाय याला, असे असे फोन येतात?
हं, हं. हं. हो हो हो. आमची एक हेल्पलाईन नंबर आहे, तर त्याच्यावरती काही कुठे रस्त्यावरती कोणाला कुठलं जनावर दिसलं की त्याच्या दुखापत झालेली आहे तर ते आम्हाला फोन करतात आणि शक्य असेल तर ते घेऊन आले किंवा त्यांना शक्य नसेल तर मग माझ्या टीमचे मुलं आहेत ते ते जाऊन घेऊन येतात. आणि सुदैवाने मला एवढी चांगली टीम मिळाली आहे की ते एक रुपयाही माझ्याकडून चार्ज करत नाही आणि स्वतःहून ते येतात आणि व्हॉलेंटिअर करतात.
बापरे!
आणि सगळे मुलं जे आहेत ते काही कोणी जॉब करत आहे, कोणी ट्युशन करतात, कोणी कॉलेज करतात, कोणी स्कूल करतात आणि त्यांच्या त्यांच्या बिझी स्केड्यूलमधून वेळ काढून त्यांना ज्या जबाबदारी दिलेल्या आहेत तर त्या येऊन ते जबाबदारी पूर्ण पार पाडतील. आणि आज म्हणून अशी माझ्याकडे टीम असल्यामुळे मी पॅरलली ही सेवा कार्य पण करू शकते आणि सोबतच माझं जे करिअर आहे ॲक्टिंगचं ते पण मी पॅरलली चालवू शकते.
सगळी संपूर्ण टीम असल्यामुळे खरं तर हे शक्य होत आहे. तर पुढचा प्रश्न माझा असा असेल की माणसांवर अत्याचार होणार होताना आपण बघितले आहे, पण असा कधी काही किस्सा, असे काही अनुभव की या पाळीव प्राण्यांवरही असं काही होतं?
आपल्याला जाणीवच नाही या गोष्टींची की पशूंसोबत किती क्रूरता होते. माणसासोबत क्रूरता झाली की लगेच पोलीस केस होते, अटक होते, सगळ्या गोष्टी होतात. पण जेव्हा पशूंसोबत क्रूरता होते त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही. आणि सहसा लोक आपापल्या आयुष्यात एवढे बिझी झालेले आहेत की त्यांना काहीच घेणं देणं नाही आहे की सोसायटीमध्ये काय सुरू आहे काय नाही. म्हणून आणि आत्ता रिसेंटली अकोल्यामध्ये एवढ्या क्रूर क्रूरतेच्या एवढ्या घटना झालेल्या आहेत की त्या खरंच म्हणजे लाजीरवाणी बाब आहे की असं होत आहे. आता एक श्वान होता, चांगला हेल्दी डॉग आहे, तो फक्त भुंकतो म्हणून एका माणसाने त्याचे हातपाय बांधले.
हं.
त्याच्यानंतर हातपाय बांधून त्याला एवढं मारलं की त्याचे दोन्ही डोळे फुटून बाहेर आले आणि एवढ्यावरच तो थांबला नाही तर त्यांनी त्याला कचऱ्याच्या गाडीमध्ये फेकून दिलं आणि त्याला तसंच तो मेलाही नाही, तो तो श्वान आहे तो मेला सुद्धा नाही आणि तो म्हणजे कदाचित मरण मागत असेल पण मरण मिळालं नसेल त्याला.
बापरे!
पण सुदैवाने ती त्याची जी केअरटेकर होती ती आमच्यापर्यंत आली. आम्ही त्याला त्या कचऱ्याच्या गाडीमध्ये शोधलं, त्याला आणलं, त्याचा उपचार केला आणि कितीतरी महिने गेल्यानंतर तो बरा आहे.
बापरे!
पण त्यांनी त्याचे दोन्ही डोळे त्याला गमवावे लागले. अशा एक नाही तर अनेक केसेस अकोल्यामध्ये झालेले आहेत आणि त्या प्रत्येक क्रूरतेच्या केस केस जे आहेत तर आम्ही त्याचा एफ आय आर केला आणि प्रॉपर त्याच्यात आम्ही सगळं केलं, त्यांचं ट्रीटमेंट केली आणि एफ आय आर होऊन त्यांना जी आहे ती शिक्षा त्यांना झाली.
पण म्हणजे असंही घडतं आजूबाजूला. मला असं वाटतं बऱ्याच लोकांना असं माहिती पण नसेल की इतक्या लेव्हलची क्रूरता होऊ शकते.
इतक्या क्रूरता होते.
आणि अ, तुमचा जो टोल फ्री नंबर आहे किंवा कॉलिंग आहे की आता आपल्याला बघत आहेत बरेच दर्शक, त्यांना कुठे असे काही दिसले जखमी जनावरं तर काय नंबर आहे की त्याच्यावर आपल्याला सांगता येईल?
हं, हं, हं. अ, आमचा आधार फॉर ॲनिमलचा टोल फ्री नंबर आहे nine three five six double five double seven two three. आपल्याला अकोल्यात किंवा अकोल्याच्या जवळपासच्या परिसरात कुठलंही जनावर दिसेल की ज्याला दुखापत झालेली आहे आणि त्याला ट्रीटमेंटची गरज आहे, तर नक्की तुम्ही या नंबरवरती कॉल करा आणि मोफत ही सगळी ट्रीटमेंट केल्या जाईल आणि नक्कीच आम्ही त्याला बरं करून परत करू.
बापरे! खूप छान आणि आमच्या सुद्धा शुभेच्छा असतील.
<chuckles>
खरं तर वाटलंच नाही की बा पाळीव पाळीव प्राणीमध्ये पण अशा सगळ्या काही गोष्टी असू शकतात.
नक्कीच. तेच. आणि मला एक गोष्ट सांगायची आहे की ही स्टडी झालेली आहे की जी लोकं प्राण्यांसोबत क्रूरता करतात तर ते नक्कीच सोसायटीसाठी हा हार्मफुल असतात, कारण की ह्या मानसिकतेचे लोक आहेत तर हेच पुढे क्राईम करतात माणसांसोबत.
किती हार्मफुल असेल.
म्हणून ह्या लोकांना थांबवणं खूप गरजेचं आहे, यांच्यावरती कारवाई करणं खूप गरजेचं आहे, कारण की अशा मानसिकतेचे लोक आहेत. आम्ही सग बघितले ना क्रुअल्टी केसेस, अनेक क्रुअल्टी केसेस, कोणी ॲसिड टाकतं जनावरांवरती, गरम पाणी टाकतं, त्यांचे डोळे फोडतं, हातपाय तोडतं, त्यांना काहीच वाटत नाही. आणि हेच ते माणसांवर लागू करायला त्यांना वेळ लागत नाही, म्हणून यांना रोखणं गरजेचं आहे. आतापर्यंत या गोष्टींकडे फार काही लक्ष दिलं गेलं नाही, पण जेव्हापासून आधार फॉर ॲनिमल्सने काम सुरू केलं तेव्हापासून खूप चेंजेस आलेले आहेत.
बरोबर.
आम्ही अनेक केसेस केलेले, एफ आय आर केलेले आहेत.
बरं.
तर आता कुठेतरी कुठली क्रूरता करायच्या आधी त्यांच्या मनात एक ते विचार करतात की नाही, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींना फेस करावं लागेल, म्हणून चेंजेस येतात.
थोडासा विचार केला जातो. शासनाचा पाठिंबा मिळतो.
शासनाचा पाठिंबा बघा कसं आहे की आपल्याला काय म्हणतात त्यांच्या मागे लागावं लागतं, सगळं आपल्याला इनिशिएटिव्ह घेऊन हे सगळं करावं लागतं.
घेऊन. पण होते, हेल्प पण होते. आणि आणखी एक की असं कार्य करत असताना याची पर्यावरणाला मदत तर आहे, परंतु खर्च लागतो सगळ्या गोष्टी, एवढ्या लोक एवढ्या मुक्या जनावरांना फीड करणं, त्यांचं मेडिसिन, हे कसं मॅनेज करते? मदत मिळते समाजातून?
सुरुवातीला अनेक वर्ष जे आहे तो सगळा खर्च मी एकटीनेच उचलला, पण त्याच्यानंतर यांचा जो आहे क्वांटिटी वाढत गेली, ॲनिमल्सची संख्या वाढत गेली, तर त्याच्यानंतर खूप प्रॉब्लेम जायला लागला. कारण की फीडिंग वगैरे आहे तर ते होऊन जाते. एक अकोल्याचा ग्रुप आहे अरहम ग्रुप म्हणून, तर ते आम्हाला फूड सप्लायसाठी मदत करतात. पण जेव्हा सर्जरीज येतात तेव्हा मात्र खूप प्रॉब्लेम जातो, कारण की सर्जरीसाठी फक्त सर्जरीच नव्हे तर त्याच्यानंतर पोस्ट केअर झाली, त्यांचा खाण्यापिण्याची व्यवस्था, त्यांच्या सगळ्या मेडिसिनची व्यवस्था, ह्या सगळ्यामध्ये खूप खर्च लागतो.
हम्म.
तर आपल्या अकोल्यामध्ये फार असं म्हणजे लोकांना नाही आहे की अवेअरनेस नाही आहे की डोनेशननी आपण काय करू शकतो.
अवेअरनेस.
पण ठीक आहे, तुमच्या माध्यमातून मी सांगू शकते की चला ठीक आहे, तुम्ही नाही जरी माझ्यापर्यंत पोहोचू शकले पण आपल्या घराच्या परिसरातील जनावरांना जरी तुम्ही खायला दिलं तरी ही खूप मोठी सेवा आहे. आणि हे कदाचित आमच्या टीमला एक व्हॉलेंटिअरच असं म्हणता येईल, म्हणून आपण सगळ्यांनी हे केलं पाहिजे.
आणि ही अगदी म्हणतात ना स्वतःच्या घरापासून सुरुवात, तर तुमच्या आजूबाजूला जर असे जनावर असतील की हल्ली असे ऐकलं जाते की श्वान इतके का भुंकतायत, पण ते उपाशी पोटी भुंकतायत, याचं पण नक्कीच कारण असू शकतं.
हम्म. उपाशी, हां, उपाशी पोटी हां तेच आहे. तर तेच आम्ही बऱ्याच ठिकाणी आमच्याकडे कंप्लेंट आली होती की डॉग्स भुंकतात, आम्ही काय करायचं. तर मी त्यांना सांगितलं की सगळ्यात आधी त्यांना फिडिंग सुरू करा आणि तुम्ही चेंजेस बघा, चेंजेस नाही झाले तर मला सांगा. आणि ते प्रत्येक ठिकाणी असं झालं की त्यांनी त्यांना फीडिंग सुरू केली आणि त्यांचं भुंकणं बंद झालं.
बरोबर.
हो, आणि एक अजून एक मला गोष्ट सांगायची आहे की बरेचसे जण असं विचारतात की आमच्या गाडीच्या मागे डॉग्स लागतात, आम्ही काय करायचं, आम्ही काय करायचं. तर अशा वेळेस सगळ्यात आधी जर तुम्ही काही क- करायचं असेल तर ती स्पीड कमी करायला पाहिजे तुमच्या गाडीची. आणि त्याच्या मागचं कारण काय आहे, हे जे डॉग्स मागे लागतात ना, मी अं, म्हणजे माझ्या घरासमोर जे काही दहा बारा डॉग्स वागवलेले आहेत ते आधी खूप शांत होते, मग नंतर ते गाडी चेस करायला लागले. मी मी विचार केला, मग मी ऑब्झर्व केलं की याच्या मागचं कारण काय आहे.
कारण काय?
मग मला लक्षात आलं की अं, काही टवाळखोर मुलं असतात, ते रात्रीच्या टाइमला त्यांच्या जवळून जातात तर त्यांना मारून जातात, पाय घासून जातात.
हम्म.
मग त्यांना असं वाटतं की प्रत्येक गाडी जी आहे ही तसंच करून जाईल का, आणि म्हणून त्यांची ती मानसिकता बदलते आणि ते आक्रमक बनतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण त्या आपल्याला माहिती नसते, आपण सगळ्या गोष्टींपासून अनभिन्न असतो.
बरोबर. आणि तिने सांगितल्याप्रमाणे अ, जे क्रूरता प्राणीसोबत बघितल्या गेलेली आहे आणि त्या केसेसही काजल यांनी आधार या संस्थेमार्फत सॉल्व्ह केल्या किंवा त्यांची पाठपुरावा केला आहे, तर तशी विकृतीही डोक्यामध्ये असते, त्याच्यामुळे कदाचित ते माणस मानवजातीसाठी सुद्धा घातक आहे. तसंच तुम्ही जर मुद्दामून समोरच्याच्या वाट्याला जात असेल तर नक्कीच त्या प्राणीमात्राची सुद्धा तशी मानसिकता होऊ शकते. म्हणून त्यांनी सांगितलेल्या एक गोष्टी ज्या त्या जवळून अनुभवतायत, त्या रोज तशा अ, त्यांच्यावरती उपचार करत असतात, त्यांना खाण्यापिण्याचे पदार्थ देत असतात. तर तुम्हाला सुद्धा यांच्या संस्थेला मदत करायची असेल तर तुम्ही नक्कीच संपर्क साधू शकता. एक युवती म्हणून नक्कीच तुझं हे समाजकार्य, कारण सध्या हल्ली ना जास्त डायव्हर्ट होण्याचं जग आहे सोशल मीडियामुळे, परंतु एक युवती म्हणून आपण इतक्या सुंदर काम करत आहात, स्वतःचं करिअरसोबत समाजकार्य. तुझे प्रेरणास्त्रोत कोण आहेत? म्हणजे प्रेरणा असेलच कोणी ना कोणी मागे.
प्रेरणा सगळ्यात आधी तर माझे बाबा आहेत, कारण बाबांकडूनच मी शिकली की ते घरी आणून उपचार करायचे जनावरांची, आणि ते पाहता मला असं वाटलं की नाही, आपण पण हे केलं पाहिजे. आणि बाबांचा सतत असा स्वभाव होता की ते सतत दुसऱ्यांसाठी काही ना काही करत आले, तर म्हणून ते एक अ, माझ्यासाठी खूप मोठे प्रेरणास्थान आहे माझे बाबा. आणि त्याच्यासोबतच बाबा आमटे हे खूप मोठे प्रेरणास्थान आहेत की जे सेवाभाव जो आहे मी त्यांच्याकडून शिकलेले आहे की सेवाभाव अ, म्हणजे किती स्तराला करावं त्यांनी ते, तर म्हणून ते एक खूप मोठंच प्रेरणास्थान आहे.
बरोबर. हां.
आणि माझ्या चित्रपट या इंडस्ट्रीमध्ये मकरंद अनासपुरे आणि नाना पाटेकरजी यांच्याकडून मी खूप काही शिकली, कारण मी त्यांच्या चित्रपटात काम केलं, त्यांच्या ग्रुपमध्ये काम केलं. तर एक गोष्ट मी शिकली आहे त्यांच्याकडून की एवढं मोठं ग्रेट वे व्यक्तिमत्व असताना सुद्धा अतिशय डाऊन टू अर्थ लोक आहेत.
साधे साधेपणा.
साधेपणा, खूप साधेपणा आहे. आणि अ, ह्या सगळे सोशल मीडिया आणि ह्या सगळ्या गोष्टींपासून ते लोक दूर आहेत, पण अ, त्यांचा साधेपणा आहे ते म्हणजे कोणासोबतही बसले तरी असं वाटतं की हा आपला मित्र आहे. तर ते गुण मला त्यांच्याकडून शिकायला मिळाले.
तर असे प्रेरणास्रोत आहे नक्कीच तुमच्या आयुष्यात तुम्हाला प्रेरणास्रोत असतील तर त्या वाटचालीवर चाड चालत तुम्ही तुमचं एक ध्येय गाठू शकता आणि तुमचं अस्तित्व निर्माण करू शकता. काजल राऊत यांनी आपल्या अकोल्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभरात, देशभरात पोहोचवलं आहे.
त्यांच्या अभिनय क्षेत्रामुळे तर पोहोचवलं आहे, परंतु सामाजिक कार्यामुळे सुद्धा पोहोचवलेला आहे. मराठी चित्रपट काळोखाच्या पारंब्यामध्ये सुप्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरेसोबत त्यांची प्रमुख भूमिका आहे. सगळ्यात महत्त्वाचं, या चित्रपटाला नामांकित आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये सहा पारितोषिक आणि तेरा नामांकन मिळालेले आहे. तरीसुद्धा काय म्हणतात ना, एक वेडेपणा समाजासाठी करणारा तो म्हणजे पाळीव प्राण्याची सेवा, मूकप्राण्यांची सेवा. आमच्या तुला या उपक्रमाला खूप शुभेच्छा असतील, तू उत्तुंग भरारी घ्यावी अशा शुभेच्छा असतील.
खूप धन्यवाद.
परंतु सरते शेवटी महिला दिन विशेष आपण हा मुलाखतीचा कार्यक्रम घेतोय. एक मुलगी म्हणून, एक महिला म्हणून काय संदेश असेल?
अ, एक महिला म्हणून माझं एकच म्हणणं आहे की प्रत्येक महिलेने, ती शिक्षित असो, अशिक्षित असो, कुठल्याही क्षेत्रात असेल, तर तिने आत्मनिर्भर असणं खूप गरजेचं आहे. क- कधी कुठे संकट आलं तर ती आर्थिकरित्या ती अ, आत्मनिर्भर असणं गरजेचं आहे, कारण की तुम्ही कोणावर डिपेंड असलं तर ते फार काळ चालणार नाही. आणि दुसरी गोष्ट, कुठल्याही फील्डमध्ये असू द्या, पण एक स्वतःच्या बाउंड्रीज आपल्याला आखता आल्या पाहिजे. आणि लोकं जे आहेत प्रलोभन देणारे, त्याच्यानंतर आमिष दाखवणारे खूप लोकं असतात, त्याच्यापासून स्वतःला कसं वाचवायचं हे स्वतःचं स्वतःला समजलं पाहिजे. म्हणूनच मी म्हणते की स्वतःच्या बाउंड्री जर स्वतः आपण आखून ठेवल्या तर कुठलेही कशाही पद्धतीची व्यक्ती असेल तर आपल्याला त्याच्यापासून धोका नाही. तर हां, ते नक्कीच.
तो तुम्हाला तो आदरच देईल.
आणि अ, नंतर आपण आता बघतोय सोशल मीडियाचं अ, जग आहे, ग्लॅमरस सगळं दिसतं, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की सोशल मीडियावरती जसं दिसतं तसं रियालिटीमध्ये नाही आहे.
जग आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टी अ, साठी इन्फ्लुएन्स आपण नाही झालो पाहिजे, कारण अ, किती म्हटलं तरी हे फेक वर्ल्ड आहे. एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करता आलं पाहिजे आणि आपण आपण जगताना आपलं सामाजिक भान आपल्याला असलं पाहिजे, आपण समाजाला काहीतरी देणं लागतो. म्हणून अ, प्रत्येक महिलेनी एक आत्मनिर्भर झालं तर कोणावर डिपेंड राहण्याची गरज नाही आहे, की कधी काही संकट आलं तर आपण तेवढं ते सगळं हँडल करता आलं पाहिजे.
तर हा सगळ्यात महत्त्वाचा संदेश आहे की तुम्हाला जर तुमच्या बाउंड्री सेट असतील तर कुठल्याही क्षेत्रात तुम्ही उत्तुंग भरारी घेऊ शकता. आणि नक्कीच महिला दिनी हा अतिशय मोलाचा असा संदेश आहे. तर खूप खूप धन्यवाद काजल, हटके संवाद जागतिक महिला दिन विशेष या सदरामध्ये सहभागी झालीस आणि फार सुंदर गोष्टी नक्कीच शिकायला मिळाल्या आणि समाजासाठी सुद्धा ही प्रेरणा आहे. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही बघत राहा हटके संवाद आणि तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली त्या प्रतिक्रिया मात्र आम्हाला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. कोण व्यक्ती असेल त्यासाठी मात्र बघावं लागेल आर आर सी नेटवर्क. सेवा आमची, करमणूक तुमची.